टाटा हैरियर ईव्हीशी संबंधित एक घटना समोर आली आहे. या घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला. या इलेक्ट्रिक एस यू व्हीच्या समन मोडमध्ये बिघाड झाल्यामुळे ही घटना घडली. तामिळनाडूमध्ये झालेल्या या अपघातात पीडितेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि नंतर त्याचा मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना व्हिडिओमध्ये कैद झाली आहे. या घटनेत एस यू व्ही समन मोडमध्ये धावताना दाखविण्यात आली आहे. हे एक असे वैशिष्ट्य आहे जे ड्रायव्हरकडून थेट इनपुट न घेता वाहनाला कमी वेगाने आपोआप हलवण्याची परवानगी देते. पोस्टनुसार ही घटना घडली जेव्हा वाहनाचा समन मोड चुकून सक्रिय झाला किंवा त्यात काही बिघाड झाला. ड्रायव्हरच्या बाजूचा दरवाजा उघडा असताना कार हलू लागली असे म्हटले जाते. हैरियर ईव्ही समन मोड चालत्या एस यू व्हीला थांबवण्याच्या प्रयत्नात त्या व्यक्तीने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो घसरला आणि पडला, ज्यामुळे त्याच्या डोक्याला दुखापत झाली. काही वेळातच डॉक्टरांनी त्याला ब्रेन डेड घोषित केले. घटनेची सीसीटीव्हीवरील वेळ आणि तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी दाखवली आहे. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. हा दोष तांत्रिक होता की वापरकर्त्याच्या चुकीमुळे झाला, हेही अद्याप सिद्ध झालेले नाही. या घटनेनंतर कुटुंबातील सदस्य अजूनही धक्क्यात आहेत. त्यांनी टाटा मोटर्सविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे. तथापि टाटा अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी वाहन ताब्यात घेतल्याचे वृत्त आहे. त्यांनी टाटा मोटर्सविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केलेली नाही.